ठाणे लोकसभेसाठी प्रताप सरनायकांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली यात ठाणे लोकसभा उमेदवारीबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे ठाणे लोकसभेसाठी शिंदे घेतील तो निर्णय अंतिम असेल अशी प्रतिक्रिया सरनायकांनी दिली ही ठाणे लोकसभा शिवसेनेचं आहे शिवसेनेचा धनुष्यबाण गेल्या अनेक वर्षापासून दिल्लीवर पोहोचवण्याचं पवित्र काम धर्मवीर आनंद साहेब आणि त्यानंतर आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प केलेलं आहे त्यामुळे ठाणे ही सीट शिवसेने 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 ही शिवसेनेचीच आहे आणि ती शिवसेनेलाच मिळावी ह्या मताशी आम्ही ठाम आहोत जे सर्वेमध्ये येतं ते प्रत्यक्षात उतरत नाही आणि सर्वेमध्ये जी काही भूमिका असेल सर्वेची ती भूमिका बदलण्याचं काम हे मध्ये जे सर्वेअर असतात ते दाखवून देतात आणि जी भूमिका असेल किंवा जो काही सर्वेचा रिपोर्ट असेल तो बदलण्याची ताकद शिवसैनिकांमध्ये प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि सर्वेनुसार जर आपण चालायला गेलो तर मग कार्यकर्त्यांची गरजच काय